तर hello guys, welcome back to my new vlog. तर मित्रांनो, आता झालेला आहे शाळेचा टाईम, तुम्हाला दाखवतो. हे बघा, आता झालेले आहेत सात पन्नास आणि आपली शाळा आहे आठ वाजता, तुम्हाला तर माहितीच आहे. मग त्यामुळे माझं तर आवरून झालेलं आहे, फक्त ब्लेझर राहिलं होतं. अर्णवचं नव्हतं आवरलं, त्याची शाळा नऊ वाजता असल्यामुळं. आणि आता थोडंसं खाऊन हे गोळ्या खायच्या आहेत, कारण जरासा बिमार होतो ना तो. मग त्या गोळ्या आहेत काही, त्या गोळ्या खाऊन आता मी शाळेत निघालेलो आहे. तर अशा ह्या कलरच्या गोळ्या दिसायला तर खूप छान आहेत, पण खायला ना ना. आणि इथं होता आपला मिठ्ठू. मिठ्ठूला म्हणलं आता मी जाणार आहे शाळेत, तर थोडासा अपसेट झाल्यावर दिसायला. मिठ्ठू बाय बाय. सकाळी पप्पा निघालते तर पप्पांना वरडू लागला तो. असं पप्पांनी दरवाजा लावून घेतला की मग ते आरडू लागला.
दादा, हे बघ काय घेऊन जायला.
वॉच. तर अर्णव मोबाईल वॉच घेऊन जाणार आहे म्हणून. अरे नको, ते दहावीचे एक्झाम चालू आहेत, अलाउड नाही, जप्त करतेत रे. तर नेमणूक म्हणलं तरी त्यांना आतमध्ये टाकलेली आहे. म्हणलं आता मी तुला काही सांगू शकत नाही, मी खातो गोळ्या आणि जातो. तर गाईज आता निघालेलो आहे, मित्रासोबत गाडीवर जाणार आहे. आणि मिठूला आता करत आहे मी बाय. तिकडं त्याच्या पिंजऱ्यात बसलाय. मिठू बाय बाय. तर आता भेटतो तुम्हाला शाळेतून आल्यावर. तर मित्रांनो, आत्ता आलेलो आहे शाळेतून. शाळेतून आल्यावर म्हणलं मिठ्ठू काय करायला बघावं लागेल मला. मिठ्ठू, ए मिठ्ठू. तर आता मम्मीने सोडला होता वाटतं बाहेर, थोडासा सोडला होता का? सोडल्या सोडल्या त्यांनी आपल्या नवीन मोबाईलवर झेप घेतली. झेप घेतल्यावर जी वरची स्क्रीनचा गार्ड असतो ते तोंडात घेऊन जात होता ते सगळा मोबाईलच, पण त्याला उचलला नाही तेवढा, पण जास्त काय उचलू शकतो तो.
तोंडात घेऊन जायला होता, ते हसायला
आता हसायलाय. मिठ्ठू
काय केलं
काय केलं तू? ए मिठ्ठू, आता त्याचा सध्याला हा मूड नाही वाटतं. चुप आहे म्हणायलाय. काय म्हणायला? मार देईन तुला. हा नाही नाही तुला नाही तुला नाही तुला नाही. मिठ्ठू त्याला झोप येली वाटतं, डोळे झाकायलाय. तर मित्रांनो इथं मी न कपडे काढून झोपलेलो आहे आणि तिकडे एकदा बघा तुम्ही. मिठ्ठू बघा बोलायला आता. मिठ्ठू मिठ्ठू हसायलाय. ए मिठ्ठू मम्मी. तर मिठ्ठ्या खूप आगाव झालाय. तर मित्रांनो आता जवळ जातो, तर जवळ गेल्यावर याला भाव यायलाय, बोल नाही हे. बोलाय ना, बोलायलास? पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे ना. मिठ्ठू तू मिठ्ठू. तर मी मिठ्ठू मी मिठ्ठू म्हणून मला बोलायला. आता अर्णव आल्यावर एकदा बोलतोय. काय बोल बोल लबाड. तर आता याला ट्युशनहून आल्यावरच सोडणार आहे, तोपर्यंत तर नाही, कारण आता थोडंसं रेस्ट करायचं. अर्णवला आणाय पण जावं लागणार आहे. तर मित्रांनो आता मी निघालेलो आहे अर्णवला आणायला. अर्णवची बहीण वारली आहे. तसं तर तो येतो ग येतो, पण त्याला पण वाटतं ना कुणी आपलं घरचं आलं पाहिजे आपल्याला घ्यायला. मग त्यासाठी त्याची बॅग हे उचलायला किंवा आपण त्याच्यासोबत जायला त्याला भारी वाटतं की आपल्याला न्यायला आलेला आहे दादा किंवा इतर कोणच्या घरचं. सोडायला पण मम्मी जाते त्याला आणि मी एखाद्या वेळेस आणायला जातो फक्त. तर इकडून अर्णव आलेला आहे. वॉच घालून गेलतास? हा बॅग दे.
नको राहू राहू दे
हा दे रे.
नको नको
तर त्याला म्हणलं बॅग दे, तर नाही म्हणला. तसं का चाळी करतोस काय पण
उग
उगच.
हा.
काय झालं आज शाळेत, काय घडलं?
काहीच नाही, काही नाही.
हां, तरी कोण काही म्हणलं?
अभ्यास घडला, अभ्यास.
अभ्यास घडला?
हम्म.
मग शाळेत अभ्यासच घडतंय, दुसरं भांडणं काही?
भांडणं घडली की
कुणाचे?
नाण्यासोबत.
हां, कोण कोण आहे ते?
नाण्यासोबत. नाण्या हा एक वर्ग.
मग त्यानं काय केलं?
तर काही नाही, उगाच लईच करत होता, त्याला दिले मी माझ्या मित्रांनी ठोके.
हम्म. तू आणि तुझ्या मित्रांनी
हम्म.
एवढं एवढं खोटं बोलायचं नसतंय.
बर.
भांडणं केलेत म्हणा अर्णवनं.
कुणी? होय, आले आले छान कार्यक्रम केलाय मग.
हम्म.
मिठूला बोल ना.
ये मिठू,
कोण आलंय? अर्णव को मिठू कोण आलंय बघ बरं.
आणि अर्णवला सवय आहे की आल्या आल्या कपडे काढायची, पण मा- माझ्यासारखा तो आल्या आल्या बसत नाही आणि आल्या आल्या त्याला खायला पण लागतं.
थांबाय, आधी घड्याळ काढू दे,
हो थांब.
मी काढतो.
सॉक्स काढ, सॉक्स काढ आधी.
तर अर्णवनं आणि मी मम्मीला ऑर्डर दिलेली होती मॅगीची, तर तिला विचारू आता झाली का मॅगी? मम्मी झाली का मॅगी?
हो झाले, चल अर्णव.
तर इकडं मम्मीची मॅगी झालेली होती, मम्मीनं केलेली आहे.
दादा दादा, तवाच्या पोट दुखल.
हा, नाही दुखत. रो प्रत्येक वेळेस दुखायला काय, आपण थोडीच रोज रोज खायला.
मॅगी झाली पण पहिल्यांदाच केली की आता.
तर हां, तेव्हा एकदा मॅगी चॅलेंज झालं होतं बघा, ते बघितलं नसेल तर तुम्ही ब्लॉग बघा.
हं?
तर तेव्हा माझं पोट दुखलं होतं, कारण मी दिवसभर खाल्लं होतं. तुम्हाला पण मी ॲडवाईस दिली की तसं खात जाऊ नका, मग ते तुम्ही ऐकलं असावं अशी इच्छा आहे. आणि आजच मी त्याच्यावर खात आहे. तर मॅगी अशी मस्त शिजत आहे. इकडं अर्णव तर मोबाईल घेऊन बसलाय. म्हणलं मम्मीला पटकन काढ भर ताटात आणि मला दे खायला. तर काही जाता झालेली आहे मॅगी, आणि मॅगी ताटात यायच्या आधी आपल्या हातात असतो मोबाईल. मोबाईल शिवाय आपल्याला घास जात नाही, मान्य आहे, ती घाण सवय आहे, पण ते आता सुटत नसते, सुटत सुटत सुटल ती. पण आम्ही काय बघतो तर तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, जास्त काय नाही, सौरभ भैयाचं बघतो. आणि माहीत आहे की तुम्हाला हा व्हिडिओ सौरभ भैयापस्तोर पोहोचवा, कारण आम्ही त्यांचे खूप मोठे फॅन आहेत. त्यांचा रोज आम्ही व्लॉग बघतात, तर लाईक पण करतात. आत्ताच अर्णवनं केलेला आहे मॅगी खात खातच. तर भेटतो तुम्हाला मित्रांनो मी मॅगी खाणं झाल्यावर.
तर अर्णवला ते पदे म्हणायलेलं आहे अर्णव त्याला.
पदे
पदे पदे मिठू पदे अर्णवला दे दे दादाला प.
तो का तेव्हा का त्यानं प दिलेली आहे, आपल्याला दे नाही ते ते अर्णवला.
आपल्याला देणं झालंय ते. प दे दादाला प दे.
तो का खूप हुशार झालेला आहे मिठ्ठू.
शाबाश.
पदे
आ मिठू मला का देना झालास तू? बापा
अरे फार होटा होटामध्ये
मला देऊ दे बरं. मिठू मला दे प प दे दे मला दे. नाही मला नाही द्यायची.
ते मला
मम्मीला नाही.
हं दे प प दे प दे
अर्णव
दे बरं बाळा. मिठू प दे.
नाही नाही आता
मला पण द्यायला
नाही देत आहे देत आहे.
अर्णवला पण नाही. आता
हां त्यो द्यायची. हां प दे अर्णव, अर्णवला प दे मिठू दे बरं. तू म्हण अर्णव, तू म्हण.
पदे पदे पप्पी
पप्पी दे पप्पी दे. अरे नाही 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 चावायचं नाही.
पप्पी दे.
आता चिडलाय ते जास्तच. मम्मीनं मम्मीला त्याचं आवड नाही, कारण मग मम्मीनं सोडलं होतं. मम्मीकडून थोडस रागवलाय.
रागावले मी त्याला. नाही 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 रागवणार आता.
रागावलाय
मिठी मिठी बघ चावळ बघायला ओ मम्मी रागावली का?
चुप बस. पप्पी दे पप्पी दे.
मम्मी रागावली का?
हो म्हणायले.
हो. <laughs> नाही नाही रागावले नाही. हं नाही रागावले. खूप हुशार आहे आमचा मिठू. मिठू ए मिठू
मित्रांनो पप्पी बिप्पी पोपटाचं बस झालं म्हणलं. आता थोडासा आपला अभ्यास करावा. आणि ते अभ्यास करायच्या आधी अर्णव म्हणला मी माझी शुभम करोती उरकून घेतो. सगळं शुभम करोतीचं मी त्याच्याकडेच दिलेलं आहे आणि मम्मी पण त्याला सांगते सगळं, त्याला तसं काही येतं बघा. शुभम करोती म्हणतो छान असा, तुम्हाला दाखवतो तरी. इकडंच आहे मम्मी आणि अर्णव एकटा बसलाय तिथं. तर मस्ती करत करत शुभम करोती करतो तो. माझ्याकडून शुभम केरोतीच
घंटा.
तिथंच आहे घंटा.
झालं, करोती असतो ते शुभम करोती. अर्णव म्हण.
शुभम करोती कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते.
दीपक ज्योती नमस्तुते, दिव्या दिव्या दीपत्कार, काने कुंडल मोती हार, दिव्याला माझा नमस्कार, दिवा लावला देवापाशी, तर पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवदेवतांपाशी.
दिव्या दिव्या दीपकार काने कुंडल मोतीहार दिव्याला माझा नमस्कार. दिवा लावला देवापाशी उजेड पडला तुळशीपाशी. माझा नमस्कार सर्व देव देवतांपाशी. तिळाचं देह दिवा जळो सारी रात.
कापसाची वात दिवा जळो सारी रात, घरातली लक्ष्मी घराच्या बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे, घरच्या धनाला उदंड आयुष्य दे.
घरातली लक्ष्मी घराच्या बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे. घरच्या धनाला उदंड आयुष्य दे.
आणि आता अर्णव हात जोडत आहे.
Oh no. Oh no.
अरे
तसं असतंय का? आता आरती घे ना, आरती आरती कोण घेईन? मी पण मग एकदा घेतो आरती. आता मी ब्लॉगिंग करत आहे म्हणून एकाच हातानं घेतलेली आहे.
ए थांब. आता चला अभ्यासाला.
आता आम्ही अभ्यासाला बसतच होतात तर ह्याचं चालू झालेलं आहे. मिठी मिठी म्हणायला आहे आता.
ए मिठू,
यानं खवळलेलं आहे त्याला. तू अभ्यास कर बर पहिल्यांदा. ते बघा ते बघा काय रे मिठू, मिठू आता बोल नाही, लई जागाव आहे बघा.
कशाचा करू दादा?
आ
कशाचा करू?
आधी तू पॅन्ट घाल, सगळं दिसायलास.
कुछ नाही होता.
तुला थंडी लाग नाही का?
थंडी नाही वाढली. कॉलेजला येताना स्वेटर नाही घालून यायचं.
तर मित्रांनो फायनली त्याला पण बाहेर काढलेलं आहे. थोडंसं अभ्यास करू लागलात आणि मग थोडंसं घेऊन बसावं म्हणलं त्याला. अभ्यास करत करत तो काहीच करत नाही आम्हाला, शांत त्याचं त्याचं चालू असतं. मस्त त्याच्या त्याच्या धुंदीत आहे तो खाण्याच्या. अर्णव तिकडं अभ्यास करायला आणि मी इथं बसलेलो होतो. थोडंसं म्हणलं ह्याच्यासोबत खेळावं, थोडं माइंड फ्रेश होतं.
रायटिंग
रायटिंग बोर्डवरच बसलाय डायरेक्ट. म्हणलं आता थोडासा कपडा टाकावा, नाहीतर सगळा माझा रायटिंग बोर्ड घाण करतो.
नाही सटकत होते पाहिजे तिचे.
हां, पाय पण सटकत होते. आता त्याचा थोडासा फिरायचा विचार आहे वाटतं, फिरू द्या त्याला. आपण आपला अभ्यास करू आणि भेटतो तुम्हाला मग अभ्यास झाल्यावर आता. तर मित्रांनो आता आम्ही कसा अभ्यास करायचा बघा. आता यानं उकलून काढलेला आहे पेन, सगळा हातात घेतलाय.
उकलून काढलं तो त्यानं पेनाचं तो
तर त्याच्या नखांनी बघा ना कसा करायलाय. आता तर पेन न ती वहीवर मारितच होता.
दुसरी आहे ना.
दुसरा आहे त्याला पण,
ते जी प्लास्टिकची वस्तू दिसेल का त्याला तसं करायला ते.
हां हां तसं करायलाय. तर जाऊ द्या म्हणलं याला खेळू द्या आपल्या धुंदीत.
अर्धा उचलला तो तो लिहितो का काय आता?
पेन उचलले, पेन उचलले. अरे लिहितो काय
अरे त्याचं टोक ओढून घेईल अर्णव ते पेनचं.
अबू?
पण जाऊ दे आता, कारण पुन्हा ते फिसकल अजून.
हा ती लिहिल्यावानीच करायलाय. अरे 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 पेन पेन घेतलास वागा तू, लयच आगाव कार्टायस र.
हुशार. आणि माहितीये का, त्यांनी झाप टाकली ना, बुकचं पेज तिकडं आलं.
आणि तू भिवू नको, तुला काय करीत नाही ते. हम्म.
बाबा का हायलायटर घेतलं.
आता काय हायलायटर. ए याच्यापाशी अभ्यास करण्यात आहे नाही रे. हे तुमचं सगळं सामान झाकून अरे मोडलं.
अरे
आधीच मोडलेलं होतं ते ठीक केलं आपण.
ते खराब झालेले.
नाही पण लय झालं ना त्याचं आगावपणा.
म्हणजे चलतंय पण ते निघालेलंच होतं आधीच आणि चिटकेल तर.
हम्म. आता ते बेहिना झालं यार नऊ तुला.
हे स्वयंपाक मी करताना तर कसं करेल?
हम्म तुला तर काय करू द्यायचं नाही, चमचा प्लास्टिकचा बिस्टिकचा काय असला तर.
ह्याला नुकसान करायला येत आहे ग.
तर मित्रांनो, आता सोडलेला आहे मिठूला घरात. आमचं जेवण हे झालेलं आहे. मिठू मस्त मध्ये जाऊन बसलेला आहे. अर्णव तर झोपलाय बघा बघा, त्याला लगेच झोप लागते पडलं की. तर आजचा व्हिडिओ मग इथंच संपवत आहे आणि मला एडिटिंग पण करायची आहे म्हणून. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. व्हिडिओला नवीन असताल सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Bye.